नमस्कार, आपण पाहत आहात A B N Express News.
जनशक्ती'चा अंगणवाडी बंद ला पाठिंबा. अंगणवाडीच्या विविध मागण्यांसाठी गेल्या अनेक दिवसापासून राज्यभर अंगणवाडी बंद आंदोलन सुरू आहे. अंगणवाड्यांना टाळे ठोकून राज्यातील लाखो मदतनीस सेविका रस्त्यावर उतरल्या आहेत. तरीही शासन अजूनही स्वस्थ आहे. लहान पिढी घडवून देशाचे भविष्य उज्ज्वल करणाऱ्या या ताईंना सरकार जाणीवपूर्वक त्रास देत आहे. त्यामुळे याबाबत सरकारने सकारात्मक राहून विचार करण्याची गरज असल्याचे सांगून अंगणवाडीच्या संपात जनशक्ती संघटना सोबत असल्याचे प्रतिपादन जनशक्ती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अतुल खुपसे पाटील यांनी केले. अंगणवाडी, मिनी अंगणवाडी सेविका मदतनीस दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून शासनाच्या विरोधात मागण्या मान्य कराव्यात यासाठी संप पुकारला आहे. आजपर्यंत शासनाने कोणतीच दखल घेतली नाही किंवा आमचे शिष्टमंडळ यांच्याशी चर्चा केली नाही. सेविका अनेक वर्षे अंगणवाडीत काम करत आहेत, परंतु शासन तुटपुंज मानधन देत आहे व त्यासाठी त्या दिवसभर काम करत असतात. यासाठी जनशक्ती संघटनेचे आज जिल्हा परिषद पुणे येथे उपस्थित राहून पाठिंबा दर्शविला आहे. अंगणवाडी ताईंचा संप मोडकळीस आणण्यास शासन विविध प्रकारे दडपशाही करत आहे. परिणामी अंगणवाडीतील पोषण आहार वाटप करण्यासाठी आपल्या यंत्रणेचा उपयोग करणे चालू केले आहे. ही हुकुमशाही पद्धत असल्याचा घणाघात खुपसे यांनी केला आहे. यावेळी बोलताना म्हणाले की, अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दबाव आणू नका. अंगणवाडी सुरू करावी यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तालुका पातळीवरील अधिकाऱ्यांकडून दबाव तंत्राचा वापर शासन करू पाहत आहे. मात्र त्यांच्यावर कोणताच दबाव आणू नका. लोकशाही पद्धतीने ते आपल्या मागण्या मागत आहेत आणि त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर जनशक्ती संघटनेच्या विरोधात उतरण्याची तयारी ठेवा, असा गर्भित इशारा अतुल खुपसे पाटील यांनी दिला.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.